भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भंडाराजिल्ह्यातील तुमसर, मोहाडी, पवनी, लाखनी, लाखांदूर, साकोली आणि भंडारा या 7 तालुक्यात प्रचार दौरा केला. तब्बल 25 वर्षानंतर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात ईव्हीएम मशीनवर पंजा निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्याने मतदारांमध्ये देखील निवडणुकीचा उत्साह पाहायला मिळत आहे. विदर्भात 19 एप्रिलला 5 लोकसभेच्या जागांसाठी मतदान होत असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होत असली तरी प्रत्यक्षात या मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे विरुद्ध भाजपचे सुनील मेंढे हे उमेदवार निवडणूक लढत असले तरी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेस नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांची प्रतिष्ठा पणाला लागली असून या मतदारसंघात 19 एप्रिल 2024 ला मतदान होणार असून 4 जून 2024 ला मतदानाचा कौल कुणाच्या पारड्यात पडतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महाविकास आघाडीतर्फे पंजा या चिन्हावर मला भंडारा आणि गोंदिया लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्याच्या प्रचारार्थ आम्ही इथं फिरत आहोत. काँग्रेस पक्षांनी 25 गॅरंट्या दिलेल्या आहेत. विकास आघाडीची सरकार स्थापित झाली तर ह्या 25 गॅरंट्या आमच्या खरगे साहेबांनी तसेच राहुल गांधीजींनी दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या न्याय, त्यांच्यासाठी योग्य किंमत, कर्जमाफी आयोग, विमा रकमेचे थेट हस्तांतरण, GST मुक्त शेती हे वचन दिलेले आहे. तसेच युवासाठी न्याय, पहिली नोकरी पक्की, याच्यामध्ये 1 लाख रुपये आपण त्यांना वार्षिक देऊ. 20 गॅरंटी आमच्या नेत्यांनी दिलेल्या आहेत राहुल गांधींनी. आणि हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, आणि इथला जर तुम्ही बघितला असाल की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आणि याच्यामध्ये लोकांचा मला प्रतिसाद देत आहेत, त्यांचा आशीर्वाद मला मिळत आहे.